बातमी कल्याणमधून. कल्याणमधील गांधी इंग्लिश स्कूलचा अजब फतवा निघाला. कपाळावर टिळा, टिकली, हातात धागा बांधणीवर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे संतप्त पालकांनी शिक्षण विभागाकडे धाव घेतली. महापालिकेकडून शाळेला नोटीसही बजावण्यात आली आहे. लवकरच प्रत्यक्ष शाळेत जाऊन शहानिशा करत कारवाई करणार अशा सूचना करण्यात आल्या आहेत.
KC Gandhi school म्हणून एक शाळा आहे, प्राथमिक आणि माध्यमिक स्कूल आहे. त्या स्कूलमध्ये भयानक मोठा प्रकार घडला आहे. बऱ्याचशा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या माझ्याकडे तक्रार आल्या. त्या तक्रारानुसार कपाळावर टिकला विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थींच्या कपाळावर जी काही टिकली असते, हातामध्ये जो रक्षाबंधन आणि राखी ह्या सगळ्या काढण्यात देण्याकरता जी शाळेने जी सक्ती आणली, अशी जी सक्ती केली, त्या सक्तीकरता तुमच्याकडे कुठल्याही प्रकाराचा GR आहे का शासनाचा, असा जेव्हा माझी विचारण्यात आले, त्यांनी त्या गोष्टीमधून पळवाट काढण्याकरता आम्हाला थातूर मातूर कारणं दिली.
कल्याणच्या ऐतिहासिक नगरीमध्ये केसी महाविद्यालय, केसी गांधी विद्यालय जे आहे, या गांधी विद्यालयामध्ये असा एक फतवा निघाला शाळेकडून की टिळा लावायचा नाही, राखी बांधायची नाही, हातात धागा घालायचा नाही. अशा प्रकारचा विरोध झाल्यानंतर विद्यार्थ्यांना मग मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी यांच्यापर्यंत पालकांनी तक्रार केल्यानंतर थेट आज या पालकांनी मॅनेजमेंटची तक्रार केलेली आहे. तुमची आता काय भूमिका असणार?
आमची भूमिका ही सर्वधर्मी शाळा आहे आणि यांनी म्हटलेलं आहे ते आम्ही आमच्या कमिटीत ठेवू आणि करू काय पुढे ते करता येते, योग्य ते निर्णय घेऊ आणि त्यांच्याशी चर्चा करू परत.
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हे सर्व जे आहे महाराष्ट्रामध्ये जर घडत असेल सर, आणि जर तुमची शाळा जर अशा प्रकारे जर पुढे येत असेल,
आमची शाळा खूप चांगली आहे, कधीच काही केलेलं नाही. इकडे इकडे आहे बाबा, यांचे दोन मुलं आमच्या शाळेत आहेत, त्याच्यात काही झालेलं नाही.
शाळेबद्दल आम्ही बोललेलंच नाही. आता हे जे झालेलं आहे, आता हे जे झालेलं आहे याबद्दल तुमचं मत काय आहे?
तुम्ही पत्रकार लोक जवळ जास्त वाढवू नका.
पत्रकार पत्रकाराचं काम करत असतो, लोकशाहीचा आम्ही चौथा स्तंभ आहोत, आम्ही चुकीच्या बातम्या देत नाही.
ठीक आहे, तुम्हाला अधिकार आहे.
तुम्ही सांगा ना, आता हा जो फतवा काढलेला तो तुम्ही काढणार?
फतवा काढलेला नाही, मौखिक इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, कोणत्या रायटिंग मध्ये फतवा काढलेला नाही.
परंतु असं कुठे GR पण नाही किंवा शिक्षण अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं नाहीये ना सर.
हा, ते बघू आता GR आहे की नाही ते बघू आणि योग्य ते निर्णय घेऊ, योग्य ते निर्णय घेऊ.
एकंदरीत प्रसार माध्यम आल्यानंतर आता सेक्रेटरी जे शाळेचे आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्या प्रकारे चर्चा करू, परंतु चर्चेतून काय निष्पन्न होतं हे पुढे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. मात्र सध्या कल्याणात ज्या पद्धतीने हा जो प्रकार घडलेला आहे यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडतायत, या घडू नये याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आज ज्या प्रकारे भूमिका घेतलेली आहे आणि शाळेची भूमिका लवकरच स्पष्ट होईल.
हा, ते कळू तुम्हाला, कळू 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 कळू.
दीपक सह मी किशोर पगारे, Jai maharashtra news, Kalyan.
एकच पालक.